श्री गुरुदेव. जगद्गुरु श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सामाजिक उपक्रमामध्ये रक्तदान हा शिबिर दरवर्षीच उपक्रम आपण राबवतो. तर त्या अनुषंगाने आपल्या तालुक्यामध्ये आज हदगाव येथे हा कॅम्प चालू झालेला आहे सकाळी 9 वाजता आणि आत्तापर्यंत या कॅम्पमध्ये जवळपास 75 रक्तदात्याने रक्तदान करून हा माऊलीचा संकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज शेवटपर्यंत आम्ही 150चं टार्गेट कंप्लीट करणार आहोत आणि आमचं जे टार्गेट माऊली करून घेतील. माऊली दरवर्षीच 1 लाख रक्तदान दात्याकडून रक्तदान करून घेण्याचा संकल्प करतात आणि यावर्षी पण त्यांनी असा संकल्प केलेला आहे आणि हे संकल्प 15 दिवसामध्ये पूर्ण करण्याचा असतो आणि आमच्या गेल्या 5 दिवसामध्येच 50,000चं टार्गेट यामध्ये झालेलं आहे आणि अजून आम्हाला 10 दिवस शिल्लक आहेत. त्या 10 दिवसामध्ये आम्ही माऊलीचा हा संकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि या रक्तदान बाटल्यापैकी आम्ही देशाच्या सीमेवरील जे सैनिक असतात त्यांना 50,000 बाटल्या देत असतो आणि जे राहिलेले जे बाटल्या आहेत आम्ही देशामधल्या प्रत्येक राज्यामध्ये गव्हर्नमेंटच्या स्वाधीन करत असतो आणि गरजूंना या आमच्या माऊलीच्या संप्रदायाच्या वतीने रक्तदान देऊन जीवनदान करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत असतो. श्री गुरुदेव.